तिथे आमच्या महिला सकाळी सकाळी कामाला जातात, रस्त्याला बरेच खड्डे. पण परिस्थिती अशी आहे की फक्त ते खड्डे दुरुस्त केलेले आहेत, ते पण पालिकेसोबत भांडून आम्ही रस्त्यामध्ये भीक मागो आंदोलन केलं. रस्त्याला रस्त्यावर थांबून रस्त्याला चिकटपट्टे लावले
विश्रांतवाडी इथल्या रस्त्यावरच्या खड्ड्यांना चिकटपट्टी लावून पालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात.
विश्रांतवाडीच्या रोडला खड्डे पडले. याच खड्ड्यांना चिकटपट्टी लावून काँग्रेसनं पालिका प्रशासनाचा.
की बाबा हे रस्ते असे आहेत, परिस्थिती खराब आहे, आमची विनंती हा रस्ता सिमेंटचा करून द्या. दुसरा प्रश्न, विश्रांतवाडीला एक रस्ता जोडतो छोटा, नाही टँक रोड आहे, हा त्याला पूल जो आहे तो पूल लय छोटा आहे आणि आता मोठ्या मोठ्या हेवी गाड्या जातात त्या वेळेस मला वाटते तुम्हीच बांधला तो पूल एक पर्यायी मार्ग म्हणून, आणि तिथं पाणी साचतंय, म्हणजे महिला असतील, शाळेचे विद्यार्थी असतील, तिथून जाताना संपूर्ण पाणी अंगावरती उडतं.
पुण्यातील विश्रांतवाडीत सामाजिक कार्यकर्त्यांचं पुष्पा स्टाईल डान्स करत आंदोलन. पुलाची तातडीनं डागडुजी करण्याची मागणी.